नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात खंडाळा घाटातील वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर 6, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
खंडाळा बोरघाटातील वीर हुतात्मा शिंग्रोबा मंदिराचा उत्सव मोठ्या उत्साहात व धार्मिक कार्यक्रमाने संपन्न झाला. इंग्रजांनी 1853 साली मुंबई रेल्वे पुण्यापर्यंत आणण्याचा बेत आखला होता, पण खंडाळ्याच्या घाटातून मार्ग कसा काढायचा याचा शोध अनेक दिवस लागत नव्हता. यावेळेस निसर्गाच्या सानिध्यात राहणारा मेंढपाल धनगर शिंग्रोबा यांनी इंग्रजांना घाट माथ्यावर जाण्याचा मार्ग दाखवला, पण इंग्रजांनी कपटाने शिंग्रोबाला यानंतर ठार मारले. पण त्यांच्यामुळे घाटातून रेल्वे मार्ग सुरू झाला व या ठिकाणी वीर हुतात्मा शिंग्रोबा यांचे 1929 साली मंदिर वजा स्मारक बांधण्यात आले. या ठिकाणावरून जाणारा प्रत्येक प्रवासी मंदिरापुढे नतमस्तक होत शिंग्रोबाचे आभार मानतो. या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहाने शिंग्रोबाचा उत्सव साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या उत्साहात अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम करण्यात आले. महाअभिषेक, होम हवन, सत्यनारायण महापूजा, पालखी मिरवणूक, कीर्तन, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच महाप्रसाद व गजानृत्य असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे, बबनशेठ शेडगे, बबनशेठ खरात, बाळासाहेब झोरे, बाळासाहेब आखाडे, दीपक शेठ आखाडे, नामदेव हिरवे, त्याचप्रमाणे उत्सव कमिटीचे 2024चे उपाध्यक्ष बबन जानकर, खजिनदार रामभाऊ कोकरे, सचिव लक्ष्मण बावधाने, सदस्य बाळासाहेब आखाडे, मारुती शेडगे, पांडुरंग झोरे, भीमा शिंगाडे, धाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बाप्पू बावधने, विठ्ठल बोडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे, भाऊ शेडगे, सुरेश बोडेकर, दत्ता बावधने यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी 1 मे 2024 वार बुधवार या दिवशी वीर हुतात्मा शिंग्रोबा यांचा उत्सव अतिशय आनंदात पार पडला. या उत्सवानिमित्त सकाळी होम हवन, अभिषेक, पूजा असे धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणून तर मंदिरापर्यंत पालखी मिरवणुकीचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर दुपारी 10 ते 12 हरिभक्त पारायण कुंभार महाराज यांचं कीर्तनरूपी सेवा झाली. या कार्यक्रमाप्रसंगी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार थोरवे तसेच लोणा शहराच्या नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, खोपोली शहराचे माजी नगराध्यक्ष मसूरकर तसेच आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, समाज बांधव, भाविक भक्त बहुसंख्येने उपस्थित होते.
की दरवर्षी तुम्ही याप्रमाणे येत जावा, कार्यक्रमाची शोभा वाढवा. हा कार्यक्रम सार्वजनिक आहे, तरीसुद्धा कुणाला काही या कार्यक्रमात या उत्सवात काही करायचे असेल तर त्यांनी कमिटीबरोबर संपर्क साधावा आणि आपला काही एखादा कार्यक्रम याच्यात ठेवावा. महिलांनीसुद्धा जर त्यांना कुठला कार्यक्रम राबवायचा इच्छा असेल तर त्यांनी कमिटीबरोबर संपर्क साधावा. या पद्धतीचे आम्ही भाविक भक्तांना तसेच समाज बांधवांना आवाहन करतो आणि मी इथेच थांबतो. जय शिंग्रोबा, जय अहिल्या, जय बाळूमामा.
घेऊन निघालेला चारणीला मेंढर, घेऊन निघालेला चारणीला मेंढर, तवा चव मुलखानी हिंडत होती गोर, तवा चव मुलखानी हिंडत होती गोर. खांद्यावल वझ त्यान झटक्यात लादल, खांद्यावल वझ त्यान झटक्यात लादल, वाटड्या झाले हो शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर. खोचून करगुट्याला धोतराचा सोगा, पायी तुडवला घाट माता, खोचून करगुट्याला धोतराचा सोगा, पायी तुडवला घाट माथा. मुंबई पुणे रस्ता काट्या कुट्यातून काढला, मुंबई पुणे रस्ता काट्या कुट्यातून काढला, आयुष्याला साऱ्यांच्या मार्ग नवा दिला, आयुष्याला साऱ्यांच्या मार्ग नवा दिला. खांद्यावल वझ त्यान झटक्यात लादल, खांद्यावल वझ त्यान झटक्यात लादल, वाटड्या झाले हो शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर, शिंगरोबा धनगर.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.